नमस्कार, मी गौरी. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कोकणी पद्धतीची वालाची उसळ. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. मी तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी फोडणीसाठी जिरं आणि राई टाकली आणि त्यामध्येच आता मी एक कांदा कापलेला आणि कढीपत्ता टाकलेला आहे, तो चांगला परतून घेतला. आता त्याच्यामध्ये मी सुके मसाले टाकून घेतले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हे सगळे मसाले मी परतून घेतले. आता त्यामध्येच मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि तो चांगला परतून घेतला. आता यामध्येच आपण वाटण टाकून घेऊया. या वाटणामध्ये मी कांदा, लसूण, खोबरं हे आणि आलं भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया 2 मिनटं. मसाले चांगले शिजले गेलेले आहेत. आता यामध्येच आपण सोललेला पावटा आणि एक मी बटाटा घेतलेला आहे सोलून, हे चांगलं आता पुन्हा चांगलं हलवून घेऊया मसाल्यांमध्ये. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण शिजवून घेऊया भाजीला. आता यामध्येच मी कोकमाचा आगळ टाकून घेत आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेत आहे आणि पुन्हा चांगलं एकदा हलवून घेत आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.